Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. फक्त दहा मिनिटांमध्ये अंडा बिर्याणी बनवलेली आहे. आश्चर्य वाटतंय ना, पण हे खरंच आहे. ही बिर्याणी मी फक्त आणि फक्त दहाच मिनिटात बनवली आहे. खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी झालेली आहे. खूप वेळ विचार करत बसले होते की संध्याकाळी झाली आणि काय करू खायला, काय करू खायला जे टेस्टी असावे, सगळ्यांना आवडावे आणि करायलाही झटपट करता यावे. नंतर मग अचानकच सुचलं की चला आपण अंडा बिर्याणी बनवूया आणि तीही फक्त दहाच मिनिटात. चला तर मग ही दहा मिनिटात अंडा बिर्याणी कशी बनवायची हे आपण डिटेलमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप काही शिकताल. या या ठिकाणी मी एक हंडी घेतली आहे. याच हंडीमध्ये आपण बिर्याणी बनवणार आहोत. तत्पूर्वी चहा वगैरे आवरेपर्यंत मी चार अंडी उकडून ठेवली होती. घरात दोनच माणसं आहेत म्हणून मी चारच अंडी घातली आणि एक वाटी तांदूळ, बासमती तांदूळ छानपैकी शिजवून घेतला आहे. म्हणजे पूर्वतयारी मी करून घेतली आहे. आता ह्या हंडीमध्ये मी थोडंसं लाल तिखट, थोडासा बिर्याणी मसाला, थोडंसं मीठ, हळद आणि ही चार अंडी घातली आहेत. अंडी ही एवढीच होती आणि तीही जास्त शिजलेली नव्हती, फक्त ही अंडी गावरान होती म्हणून मी गावरान अंडी वापरली आहेत. मस्तपैकी याला एक ते दीड मिनिट छानपैकी मीडियम गॅसवरती थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. साधारणपणे अर्धा मिनिटामध्ये मस्तपैकी अंडी जी आहेत ती छानपैकी परतली जातात. गावरान अंड्याची बिर्याणी खायला खूप टेस्टी लागते. शक्यतो गावरान अंड्याचाच वापर करावा. परतलेली अंडी मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. त्यात परत थोडंसं तेल ॲड केलं आहे आणि या तेलामध्ये एक छोट्या आकाराचा जो कांदा आहे तो कट करून घेतला आहे. ही जी हंडी आहे ती आकाराने खूप छोटी आहे. साधारणपणे एकच वाटी तांदळाचा जो भात आहे तोच त्याच्यामध्ये बसतो. दोन व्यक्तीला पुरेल एवढाच हा तयार होतो. तुमच्याकडे जर जास्त व्यक्ती असतील तर मोठं भांडं वापरा. मस्तपैकी आपल्याला कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी परतला गेला की यामध्ये बारीक चिरलेला लसूण ॲड करायचा आहे. साधारणपणे एक मोठी लसणाची गड्डी जी आहे ती मी मस्तपैकी कट करून घेतली आहे आणि या फोडणीमध्ये घातली आहे. लसूण घातल्यानंतरही आपल्याला मस्तपैकी फोडणी एकदा छान हलवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता घालूयात काही सुके मसाले. सर्वात प्रथम आपल्याला यामध्ये लाल तिखट एक चमचा घालायचा आहे. त्यानंतर बिर्याणी मसाला एक चमचा घालायचा आहे आणि थोडंसं हलकंसं याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते जळणार नाहीत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि एक चमचा मी या ठिकाणी धने पावडर ॲड केली आहे. परत थोडेसे मीठ ॲड केले आहे. मीठ मला थोडेसे कमी वाटले होते म्हणून. त्यानंतर अर्धा टोमॅटो कट केलेला तोही यामध्ये ॲड केलेला आहे. टोमॅटो आज कमी होते म्हणून मी अर्धाच टोमॅटो घातलेला आहे आणि मस्तपैकी एकदा हे सर्व फोडणीला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहेत.
गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण परतून घेतली होती ती अंडी टाकून घ्यायची आहेत. वरून हलकीशी कोथिंबीरही ॲड करून घ्यायची आहे, म्हणजे थोडीशी जी टेस्ट आहे ती वाढली जाते. खूप काही मसाले आपण वापरले नाहीत, अगदी थोडेसेच मसाले यामध्ये मी वापरलेले आहेत. आणि आता आपल्याला यामध्ये जो काही राईस आपण शिजवून ठेवला होता तो घालायचा आहे. साधारणपणे पणे एक वाटी जो राईस आहे तो शिजून आता दोन वाट्या झाला आहे. तो मस्तपैकी यामध्ये आपल्याला घालायचा आहे. मस्तपैकी सर्व जो राईस आहे तो यावरती पसरून घ्यायचा आहे. खाली जे काही सांडलेले तांदूळ आहेत तेही व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि वरून थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर ॲड करायची आहे किंवा वरून थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायची आहे. आणि मस्तपैकी याला एक झाकण ठेवायचं आहे. जे तुमच्याकडे यावरती झाकण व्यवस्थित बसेल असे झाकण याला लावायचे आहे. आणि साधारणपणे चार ते पाच मिनिट हे लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती लो करून ठेवायची आहे. चार ते पाच मिनिटांमध्ये आपली खमंग अशी अंडा बिर्याणी तयार होते. खूप जास्त तामझाम न करता अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने ही अंडा बिर्याणी बनवता येते. पाच मिनिटांमध्ये खूप छान अशी ही बिर्याणी वाफळली गेलेली आहे किंवा याची वाफ खूप छान अशी निघलेली आहे. आपण यामध्ये एक्स्ट्राचे पाणी वगैरे काहीही ॲड केले नव्हते, अगदी लो फ्लेमवरती याला ठेवलेले होते.
साधारणपणे तीन ते चारच मिनिटाचा आपण दम या बिर्याणीला दिलेला आहे, पण बिर्याणी खायला खूप खूप टेस्टी अशी होते. बिर्याणीला दम देईपर्यंत मी काकडी, कांदा आणि लिंबू चिरून घेतले होते. आता सर्विंगसाठी सर्व काही तयार आहे. गरमागरम अशा वाफा या बिर्याणीमधून निघत आहेत आणि खरंच खूप छान आणि खूप सुंदर अशी याची टेस्ट झालेली आहे. नक्की एकदा याप्रमाणे बिर्याणी तयार करून पहा, खरंच खायला खूप टेस्टी लागते, खूप खमंग होते. खूप जास्त असे काही साहित्य मी या बिर्याणीसाठी वापरलेले नाही. अगदी एक वाटी बासमती तांदूळ वापरला आहे आणि चारच गावरान अंडी वापरलेली आहेत, बाकी काही जास्त वापरले नाही. जे घरात उपलब्ध साहित्य आहे त्यामधूनच ही खमंग अशी बिर्याणी मी अगदी दहाच मिनिटांमध्ये बनवून तयार केली आहे. ही बिर्याणी दोन व्यक्तीला अगदी पुरेशी होते संध्याकाळच्या जेवणामध्ये. चला तर मग नक्की एकदा या प्रमाणे साधी सिंपल अंडा बिर्याणी ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमची बिर्याणी कशी झाली होती. एक विनंती आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.